नमस्कार. उमा विश्वच्या आपल्या आजच्या भागात आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पावसाळ्याचे दिवस आहेत. पावसाळ्याची कविता घेऊन आपल्याकडे आलेले आहेत मीरा रोडच्या कल्पना म्हापूसकर. कल्पनाताई, स्वागत तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलला. आज आपण मीरा रोड इथे आलेलो आहोत आणि मीरा रोडच्या ह्या कवयित्री त्यांच्याकडून आषाढामध्ये बरसणाऱ्या पावसाची कविता आपण ऐकूया. स्वागत मीराताई.
कविता सादर करते पाऊस. खोल मनाच्या तळागळाची निपचित आहे अजून पाऊस. भूतकाळ समोर उभा ठाकता डोळ्यांच्या काठावर पाऊस, डोळ्यांच्या काठावर पाऊस. आठवणींची खुलता दारे, आठवणींची खुलता दारे, कोनाड्यात भरतो पाऊस. भळभळून वेदना वाहता गालावर ओघळतो पाऊस, गालावर ओघळतो पाऊस. जुनी वेदना होत अनावर हुंदक्यात गुदमरतो पाऊस. जुनी वेदना होत अनावर हुंदक्यात गुदमरतो पाऊस. कड्या कपाऱ्या भीतीत येतो पुन्हा अंगणी माझ्या पाऊस. कातर वेळ अंधारून येते, कातर वेळ अंधारून येते, पुन्हा बरसतो जुनाच पाऊस. आषाढ घन कोसळतो नव्याने, जराही थांबत नाही पाऊस, जराही थांबत नाही पाऊस, जराही थांबत नाही पाऊस.
जराही थांबत नाही पाऊस. आषाढातली कविता ऐकवलेली आहे. आता बघा, आपल्यालाही या कवितेतून अनेक भूतकाळातल्या आठवणी कल्पनाताईंनी मांडलेल्या आहेत. तुम्हालाही सर्वांना आषाढातल्या काही जुन्या आठवणी आठवतील. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करताना त्या आठवणीही टाका आणि आम्हाला कळवा आजचा भाग आपल्याला कसा वाटला ते. कल्पनाताई, आषाढातल्या पावसाची एक वेगळी कविता तुमची झाली. आता आणखीन एक तुमची वेगळ्या आशयावरची एक वेगळी कविता बेंच, ती सादर करा, विनंती करते.
हो, नक्कीच. कविता सादर करते बेंच. बेंच बोलत नव्हता फार, पण पेलत होता भार. बेंच बोलत नव्हता फार, पण पेलत होता भार. लिहिणाऱ्या वह्यांचा, वाचणाऱ्या पुस्तकांचा, दोन पिरियडमधल्या वेळेत टेकवलेल्या डोक्याचा. बेंच बोलत नव्हता फार, पण पेलत होता भार. ऑफ पिरियडला होऊन जाई तबला, ऑफ पिरियडला होऊन जाई तबला.
हम्म.
गडबड गोंधळ हल्ला गुल्ला एकच कल्ला. त्याच बेंचवर ठेवून हात खाल्लाय बरं का मी पट्टीचा मार. बेंच बोलत नव्हते फार, पण पेलत होते भार.
पिरियड चालू असताना पेंगुळला जर का कधी चुकून डोळा, नेमका तोच क्षण बाईंच्या नजरेत व्हायचा गोळा. जागवण्यासाठी मारायच्या त्या हळूच खडूचा तुकडा, टुक्कन आवाज व्हायचा, झेलायचा तो वार. बेंच बोलत नव्हते फार, पण पेलत होते भार. काल अचानक शाळेत गेले, म्हटलं पाहावा आपला वर्ग, फळा, डेस्क, बेंच. तो अजूनही तिथंच उभा, पहिल्या मिसरूट फुटलेल्या प्रेमाच्या कथा सांगत. त्याच्या लाकडी देहावर कर्कटक मी कोरलेल्या त्याच्या नावाच्या अध्याक्षरापुढे माझ्या नावचे अध्याक्षर. तो आता जर्जर झालाय, तो आता जर्जर झालाय, पण निवृत्त नाही. तो आजही पेलतोय भूतकाळाचा भार, तो आजही पेलतोय भूतकाळाचा भार, पेलतोय भूतकाळाचा भार.
किती छान. काय आठवते का काही शाळेतल्या आठवणी? आठवत असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि आमचं उमा विश्व हे यूट्यूब चॅनेल Subscribe करायला विसरू नका बरं का. आणि आजचा भाग तुम्हाला कसा वाटला? या दोनही कविता तुमच्या सर्वांच्या आठवणीही असलेल्या कविता आहेत. कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी आठवणी लिहा आणि भाग कसा वाटला ते नक्की सांगा. नमस्कार.